बीड जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा परळी विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय धनंजय मुंडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक गोविंद देशमुख, अध्यक्ष, परळी विधानसभा मतदारसंघ, शिवाजी सिरसाट, सरचिटणीस, बीड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. बीड जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा परळी विधानसभा मतदारसंघाचे आमदार धनंजय मुंडे यांचा आज वाढदिवस आहे. कविवर्य अशोक मिरगे यांनी त्यांच्यावर एक कविता सादर केली, ती जशीच्या तशी आपल्यासाठी. विश्रांतीला सगळ्याची याच झाडाकडे धाव होती, त्या झाडाचे नाव धनंजय आहे. एकेकाळी हेच होते दाट सावलीचे झाड, पक्षी बसून खायचे याच झाडावर पाड. पुढे अघटित झाले, दृष्टी लागली ना राव, सावलींच्या झाडांचे नाव आहे धनंजय. अचानक झाडापाशी एक वावटळ आली, पान भरल्या फांद्याची सारी पडझड झाली. सोबत्यांनीच घातला वर कुऱ्हाडीचा घाव, सावलीच्या या झाडाचे नाव आहे धनंजय. पुढे काळाच्या ओघात गेली पालवी झडून, सारे मतलबी पक्षी गेले झाडाला सोडून. जीवाभावाचे मोजके बाकी सारी कावकाव, सावलींच्या या झाडाचे आहे नाव धनंजय. सोबतीची हिरवळ रोज नवे डाव टाकी, झाड पडले एकटे तरी झुंजले एकाएकी. लेकी साहेबांच्या तिन्ही आठवती बंधुभाव, सावलींच्या या झाडाचे नाव आहे धनंजय. झाला जनतेत असा खलनायक हा नेता, झाली घुसमट सारी समजून देता देता, तरी ठेविला संयम आणि देवावरी भाव, सावलींच्या या झाडाचे नाव आहे धनंजय. बाकी लोकांची चौकशी जशी होते कसून, इथे चौकशीशिवाय झाला निर्णय बसून, तरी हसून झेलला कोणी टाकलेला डाव, सावलींच्या या झाडाचे नाव आहे धनंजय. शिक्षा निरपराधाला नाही करत कायदा, बाबासाहेबांनी केला घटनेत हा वायदा, तरी मुंडेंच्या सोबत असा कसा भेदभाव, सावलींच्या झाडाचे नाव आहे धनंजय. साऱ्या मुंडे कुटुंबाला लोकसेवेचा वारसा, धनंजय मुंडे नेता त्याला अपवाद कसा, यावा बहर झाडाला घ्यावा हृदयाचा ठाव, सावलींच्या झाडाचे नाव आहे धनंजय.